मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. जीव हा भगवंताचा अंश आहे, पण हा संशय ज्यांना आहे, भगवंताकडं पाहिलं, डोळ्यानं परमात्म्यानं पाहिलं का हा संशय छेद नष्ट होतो. ग्रंथीभेद संशय छेद. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहीन रूप तुझे. चौथी प्रतिज्ञा सांगतायत, डोळ्यानं पाहीन रूप तुझे. चौथी प्रतिज्ञा आहे, प्रेमे आलिंगी.
प्रेमे आलिंगिना वंदिना पूजिना.
आनंद पूजिले.
प्रेमे आलिंगिना
आनंद पूजिले. प्रेमी आलिंगिना आनंद पूजिना. प्रेमी आलिंगिना आनंद पूजिना.
चौथी प्रतिज्ञा नामदेव महाराज भगवंताच्या समोर करतात. देवा, प्रेमाने आलिंगन देईन, प्रेमे आलिंगीन. देवाला आलिंगन द्यायचं, पण त्याच्यामध्ये प्रेम पाहिजे, प्रेम. आणि एक गोष्ट लय महत्वाची, परमार्थामध्ये प्रेम पाहिजे, प्रेम. परमार्थामध्ये जर प्रेम नसेल, प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून. प्रेम पाहिजे, प्रेम सुख.
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे प्रेम सगाई.
दुर्योधन को मेवा त्यागो, दुर्योधन को मेवा त्यागो, साख भी दुर्गर पाई है जब से ऊंची प्रेमा ऊंची प्रेमा।
काय गोड आहे अण्णा. एकदा टाळी वाजवा ना यांच्याकरता, टाळी वाजवा ना, किती गोड आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. परमार्थामध्ये प्रेमाला महत्व आहे. प्रेम, प्रेमानं आलिंगन द्यावं. कुणाला? देवाला. नामदेव महाराज म्हणजे देतो आलिंगन, प्रेमानं आलिंगन देतो. देवालाही आलिंगन द्यावं आणि संतांना सुद्धा आलिंगन द्यावं. आलिंगन संताची दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया वरी त्यांच्या ठेवी. हे मी त्यांच्याकडे दिला होय. <laughs> विठ्ठला विठ्ठला. आमचं पारायण पण चालू आहे ना अण्णा, दिवसभर पारायण चालतं. आमचा घसा बसलेलाच आहे तसा थोडा. गुरुजी पठाडे भाऊ, गोरख भाऊ, पारायण चालतं दिवसभर. आलिंगन द्यावं संतांना. आलिंगन देण्यात, देवाला आलिंगन देण्यात काय फायदा आहे? काय संतांना आलिंगन दिलं, आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता आदर. प्रेमाने आलिंगन द्यावं, प्रेम पाहिजे परमार्थ. संतांना जर आपण आलिंगन दिलं तर मोक्ष प्राप्त होतो असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. अजून एक सांगू तुम्हाला, संतांनाच आलिंगन दिलं तरच मोक्ष होतो प्राप्त असंही नाही. मग अजून काशी हे तीर्थ असं आहे की त्या ठिकाणी जर हे शरीर पडलं तर त्यालाही मोक्ष प्राप्त होतो. काय गोड चिंतन ज्ञानराज माऊलीनं केलं. मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परिवेचने लागे शरीर ते गावी. काशीत गेल्याने मोक्ष मिळतो का काशीत मेल्याने मोक्ष मिळतो अण्णा? काशीत जर गेल्याने मोक्ष मिळाला असता तर आता जमलेल्यांपैकी मला असं वाटतं 90% भाविक काशीला जाऊन आले, सगळ्यांना मोक्ष मिळाला असता. पण नाही, ज्ञानोबाराय म्हणतात हे शरीर काशीत पडावं लागतं तेव्हा मोक्ष प्राप्त होतो. विठ्ठल विठ्ठल. काय झालं, एकानं आयुष्यभर ड्युटी केली, त्याचं रिटायरमेंट झालं बरं का अण्णा. त्याचं रिटायरमेंट झालं आणि त्यानं कीर्तनामध्ये ऐकलं होतं मोक्ष देऊन उदार काशी होय की. त्यानं त्याच्या मुलाला सांगितलं, म्हटले मला काशीला जायचं. म्हटलं कशाला? म्हटलं मी कीर्तनामध्ये ऐकलं काशीला शरीर पडलं तर मोक्ष प्राप्त होतो म्हणून. मुलगा चांगला होता, तो म्हटले दादा हे पैसे घ्या, कपडे घ्या आणि खुशाल काशीला गेला. तो काशीला हवामान इतकं मानवलं त्याला, दररोज भोलेनाथाचं दर्शन, तुम्ही विश्वनाथ दिनरंक मियानाथ दर्शन घ्यायचं, स्नान करायचं. इतकं हवामान मानवलं त्याला, दरवेळेला शर्ट शिवायचा ठरला की 2 इंच माप वाढायचं, म्हणजे धष्टपुष्ट झाला. हवामान मानवलं काशीचं त्याला, मानवलं हवामान. एक गोष्ट, त्याचा मुलगा आजारी पडला आणि त्या मुलानं पत्र पाठवलं दादांच्या चरणी साष्टांग दंडवत पत्रास, कारण की मी पंढरपूरहून आलो, आजारी झालो, मी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, माझी प्रकृती चिंताजनक आहे, मला भेटण्याकरिता या आणि मला भेटून पुन्हा आपलं मरायला काशीला जा. पत्र मिळालं, तू निघाला, सकाळी निघाला, रस्त्यात आला, आजारी झाला आणि घरी आला, संपून गेला. काशीमध्ये मरण येण्याकरता भाग्य लागतं. काशीत शरीर पडलं तर मोक्ष आहे. पण तुकोबाराय सांगतायत पंढरपुरामध्ये या, तुम्हाला जर मोक्ष प्राप्त करायचा असेल तर पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या मंदिराचा कळस पाहिला तरी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. तुका म्हणे मोक्ष देखील मायबाप, आपण इतके भाग्यवान जन्माला आलो. पवित्र ते कुळ पावन तो देश, किंवा भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. मनुष्य देह प्राप्त झाला भारत देशात. ऐका ना, अजून ज्या राज्यामध्ये आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त झाला ते महाराष्ट्र राज्य हे वैभवशाली राज्य आहे. काय बोलतो मी? महाराष्ट्र राज्य हे वैभवशाली राज्य काय? 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्राच्या वाट्याला किती ज्योतिर्लिंग आले? 5. अजून हे महाराष्ट्राचं पहिलं वैभव. महाराष्ट्राचं दुसरं वैभव आहे, जेवढे संत जन्माला आले तेवढे महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्राचं दुसरं वैभव आहे. आणि महाराष्ट्राचं तिसरं वैभव आहे की जगाचा सूत्रधार, जगाचा चालक मला गतीर्भर्ता प्रभू साक्षात. या श्लोकावरच्या वैभवाचा पर्वती वैसकान संडवी समुद्रेखान ओलांडावी पृथ्व्या भूते वावी ही आज्ञा माझी म्या बोलविल्या विदू बोले म्या चालविल्या सूर्य चाले म्या हलविले प्राण हाले जो जगाते चालिता. नाही घडविला नाही बैसविला पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी होणी झाला येता. असा परमात्मा पंढरपुरात विटेवर उभा आहे. महाराष्ट्राचं तिसरं वैभव विठ्ठल. मग तुकोबाराय म्हणतात तुम्हाला जर मोक्ष प्राप्त करायचा असेल ना तर तुका म्हणे मोक्ष पांडुरंगाच्या मंदिराचा कळसाचं दर्शन झालं तरी मोक्ष प्राप्त होतो. हाच तर फरक आहे अण्णा इतर तीर्थातला आणि पंढरपूर तीर्थामध्ये.
काशीला शरीर पडल्याने मोक्ष मिळतो, काशीत मेल्याने मोक्ष मिळतो, पण पंढरपुरामध्ये जिवंत असताना मोक्ष प्राप्त होतो पंढरपुरात. म्हणून तर तुकाराम महाराजांचे शब्द किती गोड यांना. तुकोबाराय म्हटले, मी वाराणसी पाहिली, गया पाहिली, द्वारका पाहिली, पण पंढरपूरच्या तुलनेला यातलं एकही तीर्थ आलं नाही.
काशी यात्रा पाचे द्वारकेच्या तीन, पंढरीशी जाणं एक वेळा, पंढरीशी जाणं एक वेळा. काशी यात्रा पाच द्वारकेच्या तीन, पंढरीशी जाणं एक वेळा, पंढरीशी जाणं एक वेळा.
पाचही तपाचे काय? काशी यात्रा पाच, द्वारकेचे तीन, पंढरीशी जाण एक वेळा. एक एक प्रमाण मोलाचं आहे. बघा किती गोड प्रमाण दिलंय. तुकोबाराय सांगतात, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणये तुका पंढरीच्या. तुका या शब्दाचा अर्थ आहे तुलनेला. इतर तीर्थ मी भरपूर पाहिले, पण पंढरपूरच्या तुलनेला यातलं एकही तीर्थ बसत नाही. विठाला विठाला. चला, आपलं विषयांतर होऊ शकतं याच्यामध्ये बरं का आता. तर मी तुम्हाला चिंतन असं सांगत होतो की प्रेमी आलिंगन, संतांना आलिंगन द्यावं. इथून आपण असं थोडंसं बाजूला गेलो होतो, आलिंगन घडे मोक्ष साहित्य आता वगैरे वगैरे वगैरे. प्रेमाने आलिंगन द्यावं, चौथी प्रतिज्ञा महाराजांची आहे, प्रेमे आलिंगेन. पाचवी प्रतिज्ञा आहे, आनंदानं पूजन करील. काय नामदेव महाराज म्हटले, भगवान मला जर पंढरपुरामध्ये वास्तव्य मिळालं ना, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे प्रेमी आलिंगीन. आणि पाचवी प्रतिज्ञा आहे, आनंदानं देवा तुझं पूजन करील. विठ्ठल विठ्ठल. ऐका, वेळ संपत आलेला असं मला वाटतं. वेळ संपलेला आहे, वेळ संपलेला आहे. एक 5 मिनिटं घेतोय फक्त, जास्त नाही. 5 मिनिटं सेवा जगदंबा मातेच्या चरणी समर्पित करणार आहे. आनंदे पूजीन, आनंदानं पूजन करायचं. भक्त देवाची पूजा करतात. काय आपण कोणाची पूजा करतो? देवाची पूजा करतो, आनंदाने पूजा करतो. पण गोष्ट अशी आहे, भगवान सुद्धा भक्ताची पूजा करतो. आता बघा बरं का, भगवान, आपण देवाची पूजा करतो, पण आपला देव भगवान आहे, आपला देव भगवान आहे, पण भगवंताचा देव भक्त आहे. काय बोलतो मी? भगवंताचा देव भक्त आहे. भगवान म्हणतात तेही प्राणापरोते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिते. विठ्ठल विठ्ठल.
एकदा काय झालं, महर्षी नारद वैकुंठामध्ये गेले आणि आई साहेबांना विचारलं, भगवान कुठं आहेत? आई साहेबांनी सांगितलं, भगवान देवघरामध्ये देवपूजा करतात. अरे, नारदाने विचार केला, इंद्रचंद्र महेंद्र यातीची पूजिती, ऋषी मुनी सिद्ध याही आराधिती, निळा म्हणे तो हा जोडला सांगाती हो. इंद्रदेव आहे, चंद्रदेव आहे, हे देव त्या देवाची पूजा करतात आणि हा देव कोणत्या देवाची पूजा करतो? म्हणून नारदानं खिडकीतून हळू डोकावून पाहिलं तर नारदाला देवाच्या देवघरामध्ये कोणते देव दिसले ते ऐका. विठ्ठल विठ्ठल. नारदाला देवाच्या देवघरामध्ये जे देव दिसले त्याची यादीची यादी साधू संतांनी दिली. कोणते देव दिसले? प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडलिक, व्यास, वशिष्ठ, शौनक, भीष्मदाभ्य हे देवाला देवाच्या देवघरामध्ये हे देव. नारदाचा दुसराच नंबर, प्रल्हाद, नारद दुसरा नंबर. नारद तिथे गेले, देवा काय करता हे तुम्ही काय करता? अहो आम्ही तुमची पूजा केली पाहिजे ना, तुम्ही आमची पूजा करतात. भगवान म्हटले, नारदजी मला देवपणा कोणामुळं? तुमच्यामुळं मला देव. तुम्ही जर मला देव म्हटले नाही तर मला देव कोण म्हणाल? देवाला देवपणा भक्तांमुळं आणि भक्तांना भक्तपणा देवामुळं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून भक्ताहुनी देवा आवडते काही, त्रिभुवनी नाही आन तुझे. महाराज, नारदाला देवाच्या देवघरामध्ये हे देव दिसले. नारदाच्या देवघरात हे देव दिसल्यामुळं महाराजांनी वर्णन केलंय, निर्गुण आकार झाला गुणवंत, निर्गुण आकार झाला गुणवंत, घाली दंडवत पूजोनिया. अरे निर्गुण असणारा परमात्मा सगुण होतो आणि भक्ताची पूजा करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आनंदे पूजीन, आनंदाने पूजा केली. आणि शेवटची प्रतिज्ञा राहिली, बस एकच आता. भावे ओवाळीन म्हणे नामा. नामदेव महाराज म्हटले, भगवान मी तुम्हाला भावाने ओवाळेन. देवाला ओवाळायचं, पण कसं ओवाळायचं? देवाला ओवाळण्याकरता कोण कोण येतं? देवश्रिया येती. हा, देवाला याचं पूर्वार्ध काय आहे? देवश्रिया येती देवाला ओवाळण्याकरता. विठ्ठल विठ्ठल.
पंचप्राण आरत्या घेऊन या देवस्त्रिया येती, भावे ओवाळती राई रखुमाईचा पती. भावाने ओवाळतात. म्हणून आपण परमार्थ करत असताना प्रेम आणि भाव या दोन गोष्टी भक्ताच्या ठिकाणी असणं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. विठ्ठल विठ्ठल. देवाला काय पाहिजे? महाराज म्हणतात, देवा कारणे भाव तस्मात, द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू वाताहात. देवाला भाव पाहिजे, भाव पाहिजे. देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, देव भावाचा भुकेला. मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पावयाची निमिषे, फळ एक आवडे तयासे भल तयासे. देवाला भाव पाहिजे. माऊली हरिपाठामध्ये सुद्धा म्हणतात, भाव बळे आकळे. हा, भावाने तो परमात्मा आकळला जातो. एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. म्हणून आनंदे पूजी भावे ओवाळी न म्हणे नामा विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वरा.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगेन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. संत श्रेष्ठ देवाचे लाडके लेकरू भक्त, नाम्यासेवी जेवी नव्हे संकोचित या योग्य त्याची भक्त. संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या दोन चरणाच्या या अभंगावर आपण थोडा वेळ चिंतन करण्याचा प्रयत्न केला आणि वेळ आपला संपलेला आहे, वेळ संपुष्टात आलेला आहे. पण चालू असलेला हा नाम यज्ञ नाम उत्सव यावर्षी फार चांगल्या स्वरूपामध्ये या ठिकाणी चालू आहे. खरे म्हणजे या नामयज्ञाचं जे श्रेय द्यावं लागेल ना, तुम्हाला तर सर्वांना श्रेय द्यावंच लागेल, पण जे तरुण दुपारी 12 वाजता येतात आणि रात्री 11 वाजता घरी जातात, पहिलं श्रेय त्यांना द्यावं लागेल. महाराज रविदासजी महाराज, इतकी सोपी गोष्ट नाही हे करण्यात. ही पंगत करायची ठरली तर रोज 50,000 रुपये खर्च आहे पंगत करण्याकरता. पंगत देणारा माणूस 50,000 रुपये देऊन टाकल, पैसे देणं सोपं आहे, पण हे करणं अवघड आहे. पण आपला हा तरुण वर्ग, 200 मुलं आहेत जवळजवळ 200 तरुण, या तरुणांकडे जर आपण पाहिलं ना तर हे तरुण हे रात्री 11 वाजेपर्यंत कष्ट घेतात. म्हणून हा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम. तरुण आले, तरुणांना पुढं बोला म्हणतात त्याच्यामध्ये येण्याकरिता मोबाईलमध्ये. तुम्ही त्यांच्या इकडे त्यांना इकडे बोलवण्यापेक्षा तुम्हीच त्यांच्यापर्यंत जा, असं करा. इकडे तरुण 200 तरुण या ठिकाणी उभे आहेत. खूप चांगल्या प्रकारचं भव्य दिव्य असं हे काम, वर्गणी सुद्धा जमा करायचं काम तरुणांकडेच आहे, स्वयंपाक करायचं काम तरुणांकडेच आहे, शिधा सामुग्री जमा करायचं काम तरुणांकडेच आहे, सगळे निघून गेल्यानंतर झाडलुटीचं काम करायचं काम महिला मंडळांकडे बरं का. महिला मंडळांच्या करता सुद्धा धन्यवाद आपल्याला एकदा त्यांना द्यावंच लागेल, महिला मंडळांना धन्यवाद द्यावे लागेल. 11 वाजेपर्यंत त्या काही महिला या ठिकाणी थांबतात, झाडलुटीचं काम करतात आणि नंतर त्या महिला घरी जातात. म्हणून संपूर्ण ग्रामस्थ आहे की नाही, या ट्रस्टचे अध्यक्ष असतील, विश्वस्त असतील, सर्वचे सर्वजण, सर्वांची उपस्थिती या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच महाराजांनी म्हटलं गड्या, एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळावेला. मायबाप हे काम एकट्याचं नाही, एवढा जनसमुदाय सांभाळण्याचं काम पैसे जरी असले ना एखाद्या माणसाकडे तरी हे करू शकत नाही. म्हणून याच्याकरता या तरुणांची अत्यंत महत्त्वाची गरज, काळजी हे तरुण या कार्यक्रमाची घेतात आणि म्हणून अशा स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. संपन्न मला वाटतं पाचवा दिवस ना, पाचव्या दिवसाचं हे कीर्तन पुष्प या तरुणांनी आणि महाराजांनी बाबांनी माझ्याकडे हे सोपवलेलं आहे आणि त्या योगे या ठिकाणी सेवा करण्याचा योग प्राप्त झालेला आहे. सेवा संपलेली आहे. आता मला एक महत्त्वाची सूचना तुम्हाला फक्त सांगायची. सूचना अशी आहे, काल श्रावण महाराज आहे त्यांनी सांगितलं की बंडा तात्याचा मोठा सप्ताह 12वा ज्योतिर्लिंगावर बंडा तात्यांचा सप्ताह होणार आहे, 12व्या ज्योतिर्लिंगाचा. तर त्या ज्योतिर्लिंगावर होणारा जो 12वा सप्ताह आहे ना, तर त्याच्यामध्ये 1 तारखेला आपल्या येवला तालुक्याची पंगत आहे. पंगत काय द्यायची आहे आपल्याला? फक्त भाकरीच द्यायच्या, बाकी एक पैसा नाही द्यायचा, पैसा 1 रुपया द्यायचा नाही. काय करायचं? फक्त एका घरामधून 10 बाजरीच्या भाकरी म्हणा, 10 पोळ्या म्हणा, काय जे असेल ते द्यायचं आहे. काय? कारण असं महाराजांनी चिंतन केलंय, तेथे एक शीत दिले अन्न, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण, आयशे महिमान या तीर्थाचे. पंढरपूर तीर्थ असू द्या, आळंदी असू द्या, त्र्यंबकेश्वर असू द्या, पैठण असू द्या, तिथं एक भाताचं शीत जरी महाराज नामदेव महाराजांचा अभंग आहे, एक भाताचं शीत जरी आपण दान केलं तो कोटी कुळाचा उद्धार होतो. त्याकरिता परमादरणीय तात्यांनी जो सप्ताह बंडा तात्यांनी जो त्र्यंबकेश्वरला करू घातलेला आहे, येवला तालुक्यातून आपल्याला 15,000 भाकरी द्यायच्या आहे. किती हजार द्यायच्या? 15,000 भाकरी द्यायच्या आहे. तर कोटमगाववाल्यांनी फक्त 1,000 भाकरी द्यायच्या. तुम्ही किती द्यायच्या? 1,000 भाकरी द्यायच्या. देणार आहोत का? शबा शबा शबा, अरे वा, धन्यवाद. टाळी वाजा महिलांकरता एकदा. शबा शबा शबा, आनंदाची गोष्ट आहे. इतका झटपट हात वर झाला की एक सेकंद सुद्धा लागला नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांची तळमळ आहे, त्यांना हे दान करून पुण्य प्राप्त करून घ्यायचंय बरं का त्यांना. म्हणून 1000 भाकरी. फक्त एक गोष्ट आहे दादा, एक गोष्ट आहे, इथून त्या भाकरी घ्यायच्या कॅरेटमध्ये आणि पाटोद्याला विठ्ठल मंदिरामध्ये तिथं 160 कॅरेट ठेवलेले राहतील. फक्त इथून कॅरेटमध्ये आणायच्या, त्या कॅरेटमध्ये ठेवायच्या आणि तुमचे तुमचे कॅरेट त्याच वाहनामध्ये लगेच परत आणायचे. असं आहे, तिथं कॅरेट ठेवलेले राहणार आहे. फक्त जबाबदारी एकच आहे तरुणांची, कोटमगावकरांची जबाबदारी एकच आहे की 2 रुपये खर्च करून फक्त भाकरी पाटोद्यापर्यंत आणायची आहे फक्त. मग त्या रिक्षामध्ये असू द्या, कशातही असू द्या, कारण आम्ही तर प्रत्येक गावाला तालुक्यामध्ये उत्तम बाबा आपण फिरू शकत नाही, नाही का? मग बाबा असतील, तुकाराम बाबा असतील, आपण सर्वच जण सर्वच जण. आणि म्हणून पाटोद्याला विठ्ठल मंदिरामध्ये कॅरेटीमध्ये भाकरी ठेवायच्या आणि आपले आपले कॅरेट परत घेऊन यायचे आणि तिथून मग त्या त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचवण्याचं काम मग महाराज मंडळी सर्व करणार आहे. तालुक्यातले जेवढे 10-15 महाराज आहेत ना, एक पिकअप लागो, 2 पिकअप लागो, मग 200 कॅरेट भाकरी भरणार आहेत ना, तेवढ्या पोहोचवायचं काम महाराज मंडळी खर्च ते स्वतः करणार आहे. महाराज मंडळी तुमच्याकडे 1 रुपया मागायचा नाही, फक्त तुम्ही पाटोद्यापर्यंत भाकरी आणून द्यायच्या. आता हे इथल्याच करता असं नाही, वलटे माऊली आमचे ज्ञानेश्वर माऊली पंढरीचे वारकरी. <laughs> तुम्हाला पण सांगतो मी, हा आंदरसूलमधून सुद्धा 10-5 कॅरेट काय तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढ्या भाकरी आणि त्र्यंबकेश्वरला द्यायच्या आहे. आजूबाजूचे पलीकडचं कोटमगाव आहे, विठ्ठलाचं कोटमगाव, तिथले वारकरी या ठिकाणी आहे. मला वाटतं सायगावचे वारकरी असतील, आंदरसूलचे वारकरी तर आहेच. परिसरात जेवढे जेवढे असतील ना तेवढ्या तेवढ्यांना सूचना आहे की तात्यांनी करू घातलेल्या त्या यज्ञामध्ये आपलाही थोडासा वाटा असावा म्हणून आपण भाकरी देण्याचं काम 15,000 भाकरी आपण देणार आहोत. अशा स्वरूपाचं या ठिकाणी सांगणं झालेलं आहे आणि कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. चाल म्हणायची का भाऊ?
म्हणा म्हणा, चाल म्हणा.
म्हणा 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 म्हणा.
घाले लोटांगण
प्रेमी आलिंगन.
प्रेमे आलिंगन.
चोर चोर चोर.
प्रेमे आलिंगन.
प्रेमे आलिंगन, प्रेमे आलिंगन.
प्रेमे आलिंगन.
जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तरे करा आनाजी उच्चारिला कारणे आपुला कामने ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी ज्ञानदेव तुकाराम.
Hello.